मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पक्षाचे सातपूर विभागातील सर्वात ज्येष्ठ पदाधिकारी आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्रीयुत रामहरी संभेराव हे आपल्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. संभेराव साहेब, आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये मनापासून स्वागत. साहेब, आपण प्रभाग क्रमांक दहामधून भारतीय जनता पक्षाची उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहात.
हो, मी प्रभाग दहामधून भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून इच्छुक आहे. कारण गेली पस्तीस चाळीस वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे आणि त्यावेळेला भाजप सेना युती असल्यामुळे महापालिकेला जागा सुटत नसत, त्यामुळे आम्हाला उमेदवारी करता येत नव्हते आणि कार्यकर्ता म्हणूनच काम करायचं. पक्ष ज्या वेळेला सांगेल उमेदवारी करायची त्याच वेळेला करायची, या उद्देशाने मी कार्यकर्ता म्हणून काम करत राहिलो आणि संघटनेच्या कामात वाहून दिलं. भारतीय जनता पार्टीचं सातपूर मंडलमध्ये संघटनात्मक काम करत संघटना आज चांगल्या प्रकारे कार्यान्वित आहे आणि संघटनेचं प्राबल्य चांगल्या परिस्थितीत आहे. आणि बरेचसे उमेदवार इथं इच्छुक असताना मला नागरिकांचा फोन आले किंवा नागरिकांनी सांगितलं, एवढे उमेदवार इथं इच्छुक असताना तुमचं पक्षात एवढं संघटनेचं किंवा सामाजिक काम एवढं असताना तुम्ही पण उमेदवारी करावी. आणि कुठेतरी मलाही वाटलं की आपण उमेदवारी केली पाहिजे. ठीक आहे, पक्षाचं आपण संघटनात्मक काम करतोय तर कुठेतरी सत्तेसाठी किंवा सत्तेच्या पदासाठी आपण काम करावं अशी इच्छा निर्माण झाली आणि माझ्या मी ज्या आत्तापर्यंतच्या कामाच्या जोरावर निवडणूक लढावी असं मला वाटलं.
एकोणीसशे ब्याण्णवची निवडणूक झाली, एकोणीसशे सत्त्याण्णव, दोन हजार दोन, दोन हजार सात, दोन हजार बारा या एवढ्या चार पाच निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला फक्त एक नगरसेवक मिळाले होते. तुम्ही स्वतःच लिहायचो की भाजप म्हणजे ओसाडगावची पाटीलकी.
पाटील
आता दोन हजार बारा सतरा नंतर भारतीय जनता पक्षाला चांगले दिवस आलेले आहेत आणि त्यावेळी मात्र अगदी तुम्ही एखादा कार्यक्रम केला तर अगदी छोटीशी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये साखर वाटायचे, ते सुद्धा मी अगदी टीकात्मक लिहिलेलं आहे, मला त्याची आठवण आहे.
लिहिलं
काय सांगाल?
नाही, त्यावेळेला आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करायचो आणि त्यावेळेला पक्ष संघटना वाढवणं आणि पक्षाचे कार्यकर्ते वाढवणं, पक्ष टिकवणं, पक्षाची मजबूत करणं हेच आमच्या पुढे कर्तव्य होतं. आणि त्यावेळेला सगळीकडेच भारतीय जनता पार्टी हा फार थोड्या पर प्रमाणात होता. त्यावेळेला पक्षाकडं, भारतीय जनता पार्टी पक्षाकडं फक्त एक संघटनात्मक काम आणि समाजासाठी काम करणं एवढंच उद्दिष्ट होतं आणि उमेदवार उभा राहणं हेच पक्षासाठी फार महत्त्वाचं होतं. मग तो निवडून येईल किंवा पडेल याचं ब बघितलं जात नव्हतं. तसं त्या वरिष्ठांच्या आदेशानुसार आम्ही संघटनेचं काम करायचो, पक्ष वाढवायचो आणि ज्या पक्षाला जागा सुटल्या जायच्या या भागात, मग त्या ठिकाणी कोण उमेदवार प्राब कोणाचं प्राबल्य आहे किंवा कोण उमेदवार उभं राहू शकतो, त्याप्रमाणे वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे उमेदवार दिला जायचा, एखाद दोन उमेदवार दिला जायचा सातपूर मंडळ, आणि त्याचं आम्ही काम करायचो.
दोन हजार बारा पूर्वीचा जर विचार केला तर तुम्ही आणि आणखी मोजके चार पाच असे पदाधिकारी किंवा कार्यकर्ते भाजप भारतीय जनता पक्षाचे निष्ठावंत म्हणून राहिलेले आहेत. दोन हजार बारा नंतर मात्र काळ बदललेला आहे आणि नवीन माणसं आली आणि त्यांनी भारतीय जनता पक्ष ताब्यात घेतला असे तुमचेच जुने काही कार्यकर्ते बोलतात, तुम्हाला काय वाटतं?
नाही, नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्यानंतर आणि देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पक्षाचं काम आणि झांझत हा वाढत गेला आणि मोदी साहेबांच्या कामामुळे आणि फडणवीस साहेबांच्या कामामुळे एकूणच भाजपच्या वाटचाल जोरात सुरू झाल्यानंतर, सत्तेत आल्यानंतर अनेक लोकांना आकर्षित झाले आणि अनेक लोक त्यात प्रवेश करू लागले. परंतु त्यावेळेला संघटनात्मक आमचं व्यवस्थित होतं, जोरात होतं. आत्ताही जरी हे लोक आले आणि पण संघटना म्हणून आजही आम्हीच काम करतो आणि संघटनात्मक पदावर आमचीच दावेदारी आणि आम्हीच काम करतो. जरी नवीन आले, कारण कसं असतं, पार्टीला निवडणूक आणि संघटना दोन्ही सांभाळायच्या असतात, त्यामुळे काही वेळेला उमेदवार निवडताना सगळ्या गोष्टीचा विचार करून उमेदवारी दिली जाते, त्यामुळे ते ह्या गोष्टी घडत असतात आणि त्या सातपूर मंडळात पण घडल्या.
दोन हजार बारा नंतरचा जर विचार केला तर नवीन माणसं आली आणि जी काही ओसाड गावची पाटीलकी होती तर आता सातपूर हे हिरवं रान झालेलं आहे. कारण दोन हजार सतराच्याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नऊ नगरसेवक आले होते. तर अशा काळामध्ये, अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांकडं संघटनेचं दुर्लक्ष होतंय का? त्यांना उमेदवारी का दिली जात नाही?
नाही, मी मगा सांगितल्याप्रमाणे पक्षाने जे उमेदवार निवडून येऊ शकतात किंवा ज्यांची ज्या प्रभागात वर्चस्व आहे अशा लोकांना त्यांनी उमेदवारी दिली आणि संघटनात्मक काम जुने कार्यकर्ते करतात निष्ठावंत, परंतु पक्षाला आता कुठेतरी वाटतंय की निष्ठावंतांना पण संधी दिली पाहिजे आणि त्या आत्ताच्या ही जी दोन हजार पंचवीस सव्वीसची जी निवडणूक राहील ह्यामध्ये निष्ठावंतांना नक्की पक्ष न्याय देईल आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंभर टक्के हा न्याय मिळेल याची मला आशा आहे.
आपण दोघे साक्षीदार आहोत. एकोणीसशे ब्याण्णवची निवडणूक असो, एकोणीसशे सत्त्याण्णवची अशी, दोन हजार दोनची निवडणूक असो, कार्यकर्ते भेळभत्त्यावर प्रचार करायचे. त्यामुळे जुने कार्यकर्ते ह्या रेसमध्ये मागे पडतात आणि मग जुन्या कार्यकर्त्यांना फक्त एक बोललं जातं, सतरंज्या उचलाव्या लागतात. हे वास्तव आहे का?
नाही, वा वास्तव आहेच ना, कारण परिस्थिती तशीच आहे. उमेदवारी देताना त्याचा आर्थिक निकष हा धरला जातो, अगदी ब बरोबर आहे. परंतु जुने जरी कार्यकर्ते ते आता कुठेतरी सक्षम होत चालले, त्यांना पण वाटतं की आपण निवडणूक ही लढवली पाहिजे. मग त्यात आता आमदार सीमाताईंचा प्रचार असो, जुने निष्ठावंत कार्यकर्तेच हे पुढे होते आणि त्यांनी कुठलंही काही न करता, तुम्ही जसं आता सांगितलं, भेळ भत्ता असेल की वडापाव असेल, त्या मिळाला तर तो त्याप्रमाणे काम करायचे. आत्ताही पण तसंच आहे. आत्ताही जुने कार्यकर्ते हे प कुठलीही उमेदवारी असो, कुठलंही इलेक्शन असो, निवडणूक असो, त्यावेळेला प्रामाणिकपणे काम करतात. सीमाताई हिरे ज्या वेळेला इथं विधानसभेला प पहिल्या निवडणुकीत उभे राहिला त्यावेळेला इथं मोजकेच एक किंवा दोन नगरसेवक होते सातपूर मंडळ, तरीही त्यांना सातपूर मंडळातून चांगलं मतदान झालं आणि सातपूर मंडळातून चांगलं मतदान मिळालं आणि त्यांना त्यांच्या निवडणुकीत हा आमच्या कार्यकर्त्यांचा सातपूरचा मोठा वाटा होता त्यात.
तुमच्यासारखे निष्ठावंत कार्यकर्ते असतानाही प्रभाग क्रमांक दहामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये घाऊक भरती झालेली आहे. कुणीही या आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करा अशी परिस्थिती प्रभाग क्रमांक दहामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये तुमची रेस काय?
नाही, पक्षाचं एक ध्येय आहे, जो पार्टीत येईल त्याला आपल्याला घ्यायचं, परंतु पार्टीत कोणीही प्रवेश केला त्याला उमेदवारी दिल्या जाईल असं पक्षाने कुठेही म्हटलेलं नाही, कोणताही कोणाला लेखी दिलेलं नाही किंवा कोणाला सांगितलेलं नाही. पार्टी जो येईल मग तो निष्ठावंत असो, जुना असो, नवीन कार्यकर्ता असो, सर्वांना समान न्याय का रा राहणार आहे. जो पार्टीसाठी निवडून येण्याची कॅपॅसिटी असेल किंवा लोकातून सर्वे करून जो पक्षाला वाटेल की हा उमेदवार इथं निवडून येऊ शकतो त्यालाच उमेदवारी दि दिली जाईल. नवा जुना वाद नाही आणि जरी कोणी नवे आले जुने आले पक्षात पक्ष ठरवेल त्यालाच उमेदवारी दिली जाईल.
तुम्ही भारतीय जनता पक्षाचे अगदी जबाबदार पदाधिकारी आहात. इथे आपण सातपूर मंडळाचं उपाध्यक्षपद, चिटणीसपद, सातपूर मंडळाचं अध्यक्षपद, नाशिक शहराचं उपाध्यक्षपद, सरचिटणीसपद आणि आता महाराष्ट्र प्रदेश सदस्य अशी मोठी पदं आपण, म्हणजे मला वाटतं एकोणीसशे नव्वदपासून स्थापनेपासून तर आज पावेतो जे कोणते निष्ठावंत आहेत भारतीय जनता पक्षाचे त्यामध्ये तुमचं क्रमांक वरचा आहे आणि तुम्ही जबाबदारीने बोलत आहात. पक्षामध्ये प्रवेश केला म्हणजे उमेदवारीची खात्री नाही, हे बरोबर का?
नाही, एकदम बरोबर आहे. म्हणजे वरती केंद्रापासून तर खालच्या नगरसेवका प्रभागाच्या इलेक्शनपर्यंत उभे प्रवेश कोणालाही पार्टी देऊ शकते, पार्टीत कुणी येऊ शकतो. पार्टीत का पार्टी पार्टीचं संघटन आणि पार्टी ही वाढवायची, त्यामुळे पार्टीचं ते हे ते सगळ्या ठिकाणी भारतीय पार्टीचा झेंडा हा सगळीकडे लागला पाहिजे, हा त्या पार्टीचं ध्येय. त्यानुसार पार्टीत कुणी येऊ शकतं, पार्टी कोणालाही प्रवेश देणार, कारण पा पार्टीचं ध्येय असते. परंतु पार्टीत प्रवेश करताना त्याला उमेदवारी दिली जाईल असं कुठेच नाही, हे मी जबाब जबाबदारपूर्वक आपल्याला सांगतो. आणि कुठलाही पदाधिकारी व कोणीही असं कोणत्याही प्रवेश कर करणाऱ्याला सांगणार नाही की तू प्रवेश कर, तुला तिकीट दिलं जाईल.
ओके, म्हणजे हे जे प्रवेश घेत आहेत सगळे त्यांना तिकिटाची खात्री असेलच असं नाही, त्यांनी यावं, पक्षामध्ये काम करावं आणि पुढे भविष्यामध्ये जर संधी मिळाली तर तुम्हाला ते देऊ शकेल.
नाही.
म्हणजे केवळ नगरसेवक पद हे काही टार्गेट कोणी धरू नये, बरोबर का?
यस, एकदम बरोबर आहे. नाही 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 एकदम बरोबर आहे.
अच्छा, आणि मग या तुलनेमध्ये आपण प्रभाग क्रमांक दहावर दावेदारी करताय उमेदवारीची, आपल्याला उमेदवारी का मिळावी?
आपलं एकोणीसशे ब्याण्णवपासून मी पक्षाचं काम करतो. कुठलंही इलेक्शन असो, पदवीधर इलेक्शन असो, शिक्षक निवडणूक असो, आमदारकीचं इलेक्शन असो, आता आमच्या सीमा आमदार सीमाताई हिरे यांच्या तीन टर्मला मी अगदी जबाब जबाबदारीने आणि माझ्यावर जी जबाबदारी त्या जबाबदारीने मी त्यांचं काम केलेलं आहे. तिन्ही निवडणुकीत त्यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून दिलेले आहे. इथं भाजपचं वर्चस्व असताना आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनाही न्याय न्याय मिळाला पाहिजे. आणि जर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात जर माझं काम आहे, म्हणजे सामाजिक काम असो, कुठलंही काम असो, आणि ह्या पश्चिम विधानसभा मतदारसंघात विशेषतः सातपूर मतदारसंघात आमच्या आमदार सीमाताईंचे पंधरा वर्षात भरपूर काम झालेलं आहे. मागच्या वेळेला भारतीय जनता पार्टीचे आमच्याकडे इथं नऊ शगर नगरसेवक होते, त्यांनीही काम केलेले आहे. आणि वैयक्तिक माझं सामाजिक काम भरपूर आहे या मतदारसंघात. प्रत्येक लहानापासून तर थोरापर्यंत मला ओळखतात आणि त्यांचीच अशी इच्छा आहे की तुम्ही उमेदवारी करावं, तुमच्यासारख्यांनी पण ह्या निवडणुकीत भाग घ्यावा, कारण तुम्ही नुसतं संघटनेचं काम करतात, परंतु तुम्हाला पण कुठं आणि मा वयाचा विचार करता किती दिवस आपण थांबायचं, म्हणून मी पण विचार केला.
आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या कार्यालयामध्ये जाऊन आपण तास तास दोन दोन तास बसून सामाजिक कार्य करतात, त्याविषयी सांगाल?
हां, आमच्या आमदार सीमाताई हिरे यांच्या कार्यालयात अनेक विकास कामे होतात, विकास कामे चालू असतात, परंतु आमचे केंद्र शासन, महाराष्ट्र शासन, महापालिका यांच्या ज्या काही योजना आहे, गरीब, ज्येष्ठ किंवा जे विधवा आहे, विधवांची लहान मुलं आहे, त्यांच्यासाठी जे योजना आहे त्या योजना राबवल्या जातात. तिथं सीमाताईंनी कार्यालयीन कामासाठी जगताप म्हणून एक व्यक्ती नेमलेले आणि तिथं तिथं कोणीतरी पक्षाचा एक प्रतिनिधी आणि ताईंचा प्रतिनिधी म्हणून मी तिथं काम करतो. आणि अपंगत्वांना जे आम्ही मदत मिळवून दिलेली आहे आणि विधवा पेन्शन ज्या मिळवून दिलेल्या आहे, तेव्हा त्या समाज कल्याण खात्याने की हे काम ह्या भागात खूप चालतं आहे आणि मग सीमाताईंशी संपर्क करून की हे काम आमचे पदाधिकारी कार्यकर्ते रामहरी संभेराव करतात. मग त्या त्यांनी त्याची माझी दखल घेऊन मला तो पुरस्कार दिला.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की आता निवडणुकीला पैसे खूप लागतात असं बोललं जातं,
नाही नाही, पैसे लागतात, जे काही काम करत नाही किंवा ज्यांची कल्पना आहे त्यांची. पण मी आत्ता ब्याण्णवपासून काम करतोय, कधी कोणाचं काहीही काम असो, साधं शाळेचं प्रवेश घेण्याचा असो, कोणाला रक्तदान करायला लाग असो, कोणाला दवाखान्यासाठी मदत असो किंवा अनेक जे काय असेल जी मदत करतो, कधीही कोणाकडून मी एक पै घेतलेलं नाही किंवा कोणाकोणचा कोणाचा चहा पिलेलो नाही. आणि आत्तापर्यंत पक्षाकडून मी नाही, माझ्या स्वखर्चाने मला जे काही काम करता येईल मी स्वतः आणि स्वखर्चाने मी काम केलेलं आहे. त्यामुळे मी ठीक आहे, निवडणुकीसाठी जो काय पैसा लागेल तो मी खर्च करेल, परंतु खूप पैसा लागतो किंवा काय लागतो हे तर मला काही आठवत नाही. त्यामुळे मी पण आत्तापर्यंत अनेक निवडणुका बघितल्या, अनेक निवडणूक काम केलेले आहे. त्यामुळे पैसा लागतोच, जो काम करेल त्याला मला नाही वाटत पैसा लागेल.
आणि मग आपली जी काही उमेदवार आहे प्रभाग क्रमांक दहा मधील ती वरिष्ठांपर्यंत कळवली का आपण?
मी वरिष्ठांपर्यंत कळवलेले, आमच्या आमदारांशी संपर्क केलेला आहे. जसे बाकीचे लोक भेटून सांगतात की मला उमेदवारी कर, त्याप्रमाणे मी पण कळवले. त्यांनी सांगितलेलं आहे तुमचं काम चांगलं आहे, तुम्ही काम करा, पक्षाचा जो निर्णय होईल तो मला मान्य राहील आणि पक्षाने उमेदवारी दिल्यावर मी शंभर टक्के लढणार.
ओके. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पंचवीस अशी तब्बल पस्तीस वर्ष भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्ष अशा निष्ठा बाळगणारे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य श्री रामहरी संभेराव यांची होती दिलखुलास मुलाखत. अगदी मनमोकळेपणाने केलेल्या या चर्चेत त्यांनी प्रभाग क्रमांक दहामधील उमेदवारीवर दावा सांगितला आहे आणि बघूया पुढे प्रभाग क्रमांक दहामध्ये ते सच्चे दावेदार आहेत, निष्ठावंत दावेदार आहे, पक्ष नेमका काय करतो ते. आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात आणि अचूक उत्तरं दिलीत त्याबद्दल सन्मानतर्फे मनापासून मी आपलं आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.